नमस्कार. मराठी स्कॉलरशिपच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला शब्दसमूहाबद्दल एक शब्द हे सांगणार आहे. बरेचसे शब्द तुम्हाला माहिती असतील, परंतु मी आज तुम्हाला जे काही शब्द सांगणार आहे ते नवीन आहेत किंवा दुर्मिळ आहेत, सतत ऐकू येत नाहीत असे आहेत, म्हणून तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. पहिला शब्द आहे 9 दिवस टिकणारा ताप. 9 दिवस टिकणारा ताप, नवज्वर. 2, फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण. फुकट भोजन मिळण्याचे ठिकाण त्याला म्हणतात अन्नछत्र, हे आपल्याला माहीत आहे. दुसरा शब्द आहे सदावर्त. सदावर्त. 3, ज्याला कशाचीही उपमा देता येत नाही असे. ज्याला कशाचीही उपमा देता येत नाही असे, अनुपम. 4, जिचा पती जिवंत आहे अशी. जिचा पती जिवंत आहे अशी, सधवा. विधवा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा आहे. 5, शेतात बांधलेली पडवी. शेतात बांधलेली पडवी, पडळ. 6, पायापासून डोक्यापर्यंत. पायापासून डोक्यापर्यंत, आपादमस्तक. 7, भाकरी करण्याची लाकडी परात. आपल्या घरामध्ये साधी परात आहे, परंतु कोकणामध्ये जी लाकडी परात वापरली जाते, भाकरी करण्याची लाकडी परात, तिला म्हणतात काथवट. 8, अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा. अंधाऱ्या रात्रीचा पंधरवडा, कृष्ण पक्ष आणि पुढचा जो पंधरवडा असतो त्याला शुक्ल पक्ष म्हणतो आपण. एकाच नावाचा सतत उच्चार करणे. एकाच नावाचा सतत उच्चार करणे त्याला म्हणतात घोष. 10, सोसाट्याचा वारा. सोसाट्याचा वारा, झंझावत. 10, सोसाट्याचा वारा. सोसाट्याचा वारा, झंझावात. 11, वाऱ्याची लहान झोत. वाऱ्याची लहान झोत, झुळूक. 12, नाणी तयार करण्याचा कारखाना. नाणी तयार करण्याचा कारखाना, टंकसाळ. 13, तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेला लेख. तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेला लेख त्याला म्हणतात ताम्रपट. दोन बोटांचे माप. दोन बोटांचे माप त्याला म्हणतात तसू. समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गावातील किंवा शेतीतील वाट. समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गावातील किंवा शेतातील वाट, पाणंदी. 16, सर्व दिशांना पांगलेले. सर्व दिशांना पांगलेले, दिगंतर. दोन नद्यांमधील जागा. दोन नद्यांमधील जागा, दुआब. दुआब. 18, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत. नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत, नांदी.
19, म्हाताऱ्या गुरांना पाळण्याचे ठिकाण. म्हाताऱ्या गुरांना पाळण्याचे ठिकाण पांजरपोळ. पांजरपोळ. 20, ज्याला खूप माहिती आहे असा. बघा, या ठिकाणी मुलं गडबड करतात, ज्ञानी लिहितात, तर ज्याला खूप माहिती आहे असा बहुश्रुत हे उत्तर आहे, हे लक्षात ठेवा. मोजकेच बोलणारा. मोजकेच बोलणारा मितभाषी. मितभाषी. आणि मोजकेच आहार घेणारा मितहारी, हे दोन आहेत. ठीक आहे. 22, इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जागा. इनाम म्हणून वंशपरंपरागत मिळालेली जागा वतन. 23, लढाईत शौर्याने लढणारी स्त्री. लढाईत शौर्याने लढणारी स्त्री वीरांगना. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत. पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत नखशिखांत. आणि 25, आकाशातून ऐकू येणारी वाणी नभोवाणी किंवा तिला आकाशवाणी असे सुद्धा म्हणतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.